हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गेल्या आठ दशकांपासून संगमनेरकरांच्या सेवेत सुवर्ण वारसा लाभलेल्या जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स या मेन रोड शाखेच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त मंगळसूत्र महोत्सव सुरू करण्यात आला आहे. या मंगळसूत्र महोत्सवाचं सुवर्ण पिढीचे संचालक ज्ञानेश्वर काजळे, मोहिनी काजळे, युवा उद्योजक गणेश काजळे, योगेश काजळे, अश्विनी काजळे, लीना उद्योग समूहाच्या साबळेताई, संगमनेर ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका काकड, सातपुते डेंटलच्या डॉक्टर सातपुते, हसे, गुंजाळ, पाठक आदी महिला भगिनी यांनी या मंगळसूत्र महोत्सवाचं उद्घाटन केलं. वर्धापन दिनाचं औचित्य साधून मंगळसूत्र महोत्सवाचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला. या महोत्सवात घडणावळीवर पंधरा टक्के सूट ग्राहकांना देण्यात आली आहे. यावेळी अर्चना काजळे यांनी महोत्सवाची माहिती दिली.
जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स या शाखेला एकवीस वर्ष पूर्ण झाले. एकवीसव्या वर्धापन दिनानिमित्त आपण मंगळसूत्र महोत्सव ठेवला आहे आणि त्यासाठी आपण काही आपले जे मंगळसूत्र आहेत त्यांचं प्रोडक्टचं लॉन्चिंग करणार आहोत.
विजयादशमी म्हणजे दसरा, अर्थात बारा ऑक्टोबरपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. पहिल्याच दिवशी महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद या दालनास मिळाला. आमच्या असंख्य ग्राहकांनी महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालक गणेश आणि योगेश काजळे यांनी केलंय. C News Marathi, वृत्तसंकलन विभाग, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.